आकर्षणाचा सिद्धांत कुणाच्या आयुष्यात योग्य काम करतो? जिथे निरोगी लोक निरोगी लोकांना आकर्षित करतात. जिथे श्रीमंत लोक श्रीमंत लोकांना आकर्षित करतात. जिथे समृद्ध लोक समृद्ध लोकांना आकर्षित करतात. जिथे मुक्त मनाची लोक मुक्त मनाच्या लोकांना आकर्षित करतात. जिथे नैसर्गिक आयुष्य जगणारे लोक नैसर्गिक आयुष्य जगणाऱ्या लोकांना आकर्षित करतात. जिथे मूलभूत गरजा पूर्ण असलेले लोक मूलभूत गरजा पूर्ण असलेल्या लोकांना आकर्षित करतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास जसे तुमचे आयुष्य आहे तसेच जर तुम्ही लोक आकर्षित करत असतील तर आकर्षणाचा सिद्धांत तुमच्या आयुष्यात योग्य काम करत आहे. एकसारखी कंपनी असलेली व्यक्ती एकसारख्या कंपन्यांना आकर्षित करते. त्यामुळे जिथे सकारात्मक आहे तिथे तुमची कंपनी जुळवून ठेवा. आकर्षणाचा सिद्धांत कुणाच्या आयुष्यात योग्य काम करत नाही? जिथे निरोगी लोक रोगी लोकांना आकर्षित करतात. जिथे श्रीमंत लोक गरीब लोकांना आकर्षित करतात. जिथे समृद्ध लोक समृद्धी नसलेल्या लोकांना आकर्षित करतात. जिथे मुक्त मनाचे लोक बंद चौकटीत असलेल्या मनाच्या लोकांना आकर्षित करतात. जिथे नैसर्गिक आयुष्य जगणारे लोक अनैसर्गिक आयुष्य जगणाऱ्या लोकांना आकर्षित करतात. जिथे मूलभूत गरजा पूर्ण असलेले लोक मूलभूत गरजा पूर्ण नसलेल्या लोकांना आकर्षित करतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास जसे तुमचे आयुष्य आहे तशी लोक आकर्षित करत नसतील तर आकर्षणाचा सिद्धांत तुमच्या आयुष्यात योग्य काम करत नाही. योग्य लोक तुमच्या आयुष्यात नसतील तर काय करायचे? योग्य लोक तुमच्या संपर्कात येत नसतील तिथे गुरूंची मदत घ्यायची व गुरूंसोबत कंपनी जुळवून ठेवायची. पण काही झाले तरी नकारात्मक लोकांना उभे करायचे नाही, मग ते घरचे असो किंवा बाहेरचे. ब्रम्हांड तुमचे नातेसंबंध बघत नाही, तर ब्रम्हांड फक्त कंपनी आणि ऊर्जा बघतो आणि त्यानुसार तुम्हाला आकर्षित करून देतो. ब्रह्मांडाचे नियम इतके सोपे आहे. इथे हो किंवा नाही असेच चालते. इथे मधला मार्ग नाही. इथे तुम्हाला सकारात्मकता पाहिजे तर सकारात्मकता भेटेल आणि नकारात्मकता पाहिजे तर नकारात्मकता भेटेल. निवड सोपी आहे की नाही? निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. सकारात्मक आयुष्य, सकारात्मक लोक किंवा गुरु, किंवा नकारात्मक आयुष्य, नकारात्मक लोक किंवा गुरुविना. आयुष्य सोपे आहे, कठीण करू नका. धन्यवाद. अश्विनी कुमार.